निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
त्रेसष्ट गावं दरड प्रवण क्षेत्र तर पंचेचाळीस गावं पूरप्रवण असून या सर्व भागातील लोकांना आपत्ती संदर्भात सतर्क केलं असल्याचं जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
जिल्हा हा डोंगराळ जिल्हा आहे, त्यामुळे दरड प्रवण क्षेत्र जे आपण जाहीर करतो आहे त्यामध्ये जे आपल्याकडे घाटा सेक्शनचा जो एरिया आहे त्यामध्ये आपल्याकडे साधारण त्रेसष्ट गावं आहेत जी आपण आता त्या दरड प्रवण म्हणून दरड प्रवण म्हणून आपण त्यांना जाहीर करतो आहे. पण यातली वीस गावामध्ये पूर्वी इन्सिडेंट झालेले आहेत आणि बाकीची त्रेचाळीस गावं जी आहेत त्यामध्ये शक्यता आहे म्हणून आपण ती पण आपण याच्यामध्ये आपण घेतलेली आहे. याचबरोबरीने आपल्याकडे ज्या नद्या, छोट्या छोट्या ज्या नद्या आहेत किंवा जे ओव्हळ आहेत किंवा खाडी यामुळे पूर येण्याची शक्यता अशी पण आपल्याकडे गावं आहेत. ती संख्या आहे पंचेचाळीस. तालुका नाही म्हटलं तर आपण सात, सावंतवाडीला सात आहेत, वेंगुर्ल्याला सात आहेत, कुडाळला पाच आहेत, मालवणला सहा आहेत, कणकवली सहा, देवगडला पाच आणि वैभवमध्ये सात गावं, अशी पंचेचाळीस गावं जी आहेत जी पूर प्रवण आहेत, जिथे पूर येऊ शकतो, जिथं आपली सगळी व्यवस्था आहे आपल्याकडे आहे. आपण आजच साधारण अडतीस ग्रामपंचायतींना आपत्ती निवारण किट पण त्यांना दिलेली आहे, त्याचा उपयोग करून ते आपत्तीमध्ये लोकांना सहाय्यक ठरतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.